नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीने अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. तर आज मी बाहेरचं सगळं सारवून काढते. तर शेणाने जे काही सारवलं तर खूप छान प्रसन्न असं वाटतं. आणि आत्ता वाजले संध्याकाळचे पाच. तर म्हटलं की म्हणजे संध्याकाळपर्यंत वाळून जाईल, संध्याकाळी मग सकाळी अगदी म्हणजे सुकून सुकून जाईल. तर माझं सगळं आवरलं, मी जे काही भांडी वगैरे होती क्लीन केली आणि आराध्याने अशी खुर्चीवर कपडे वरती वरतून आणून ठेवली होती वाळायली आणि जी चूल पण मांडलेली होती तर ती पण मी उचलून ठेवली होती. तर सहा सव्वा सहा झाले होते तरी पण अंधार पडला होता, थंडीचा लवकर अंधार पडतो. शेण वगैरे म्हणजे सडा मारल्यामुळे सारवल्यामुळे कपडे वगैरे घाण झाली होती. तर मग छान फ्रेश झाले आणि सुंदर अशा रांगोळ्या वगैरे सगळीकडे काढून घेतल्या. उशीर झालता पण अगदी साधं सिंपलच काढून घेतल्या, पण म्हणजे असं सारवलं आणि रांगोळ्या वगैरे काढल्या ना खरं खूप छान वाटतं. त्यामुळे मग मी उशीर झाला तरी पण मी रांगोळ्या काढते. आणि इथं बघा माझी म्हणजे जे काही माझं फरशी आहे तिथं पण मी दारात अशी रांगोळी होते, त्यामुळे दारात रांगोळी काढते आणि इथं पण मी काढून घेते. बरं तेवढं काही सुकलं नाही पण चाललं आहे माझं रांगोळी काढायचं आणि त्यामुळेच मी चप्पल घातली. तर अशी छोटीशीच काढून घेणार आहे, छान दिसेल दिवा वगैरे लावला की असं प्रसन्न वाटतं. त्यामुळे रांगोळी वगैरे काढली, दिवा उदबत्ती लावून घेतली. तर असं वाटतंय की पहाट झाली, तर पहाट नाही झाली, संध्याकाळ झाली. तर आता आपल्या स्वयंपाकाला लागायचं आहे. आणि आज मी एक तुम्हाला खूप अशी भन्नाट रेसिपी तुमच्यासोबत अगदी शॉर्टकटमध्ये शेअर करणार आहे. इथं आमची शुभंकरोती म्हणायची चालली आहे. मुलांना मी आता थोडे दिवस झालं शिकवलं आहे की शुभंकरोती म्हणत जा संध्याकाळची, तर ते मुलं म्हणतायत. श्लोक नाही म्हणत, श्लोक नुसता असा मठ्ठासारखा बसून राहतो, पण आराध्या म्हणते. मग त्याला मी म्हणत होते की अरे म्हण म्हण, तो एखादा शब्द म्हणत होता.
श्लोक म्हणायचंय तुला पण का?
तर असं लहान असतात मुलं, त्यामुळे थोडंसं त्यांना सांगणं, त्यांनी ऐकणं म्हणजे हे खूप मोठा टास्क आहे की मुलांनी आपलं ऐकणं. तर अशी सुंदर अशी छान रांगोळी काढून घेतली होती आणि ही माझी आजची देवपूजा. तर फुलं असली की देवपूजा छान वाटते. तर सगळं केलं आणि जे काही मी डिटॉक्स वॉटर बनवलं होतं तर मला असं झालं होतं की आता एवढं सगळं काम झालं आहे, फ्रेश झाले मी, तर मला असं चहा प्यायची इच्छा झाली होती.
तयार व्हायची होती ना किती वेळा तयार अगं म्हणायची तयार तू दाखवते ना व्हिडिओ मी.
पण मी ऑलरेडी चहा घेऊनच ही सगळी कामं करायला घेतली होती, म्हणजे भांडी पण भरपूर होती. आणि मग मुलांना गप्पा मारत मारत माझं चाललं होतं की मी हे डिटॉक्स वॉटर आहे तर ते घेतलं की म्हटलं की चहा नको आपण टाळूयाच, त्यामुळे हे जे काही डिटॉक्स वॉटर मी बनवलं आहे ते घेतलं.
मध्ये मध्ये जर केलं तर बघ दप्तर घे, दप्तर घे पटकन, दप्तर घे. मला चहा वाढतो.
आणि हे डिटॉक्स वॉटर मी कसं बनवलं आहे त्याचा पण मी शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकला आहे आणि त्याला खरंच खूप छान व्ह्यूज आले आहेत, म्हणजे सगळ्यांना तो व्हिडिओ आवडला आहे, युजफुल आहे. आणि तशीच काही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे ती काही अशी म्हणजे डाएट किंवा हेल्थ विषयी नाही आहे, पण थंडीत ह्या गोष्टी आपण खाल्ल्या पाहिजे. तर मी आज बनवणार आहे तिळाची चटणी बनवणार आहे. तिळाची कशी आपण चटणी बनवायची त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि थंडीचे तीळ वगैरे खाल्ले पाहिजे आणि आपल्याला असं थंडीचं चटणी वगैरे खायला पण छान वाटतं, त्यामुळे मग ती तिळाची चटणी मी आज करणार आहे. तर सगळ्यात आधी मी इथं भात लावून घेते आणि मुलांचं असं चालू असतं, मग एक एकीकडे स्वयंपाक चालू असतो आणि एकीकडे मुलांचं चालू असतं की मा आमचं अभ्यासाचं काही दाखवत असतात मुलं किंवा काही. तर इथं आराध्या मला दाखवत होती की बांगडी मला लागते आणि तुला लागते का, तर म्हणजे ज्या काही गोष्टी लागणाऱ्या असतात त्याच मुलांना घ्यायच्या असतात. तर तिला म्हणत होते मी की ती ठेव बांगडी लागते मला वगैरे. तर मी आधी भात लावून घेते आणि नंतर ना मग तुमच्याशी रेसिपी शेअर करते. तर मी आधी स्वयंपाक करून घेणार आहे, मग चटणी करणार आहे. तर अगदी साधी सोपीच रेसिपी आहे, पण खरंच असं थंडीच्या दिवसात आहे ना जी काही आपल्याला उष्णता देतील असे पदार्थ खाल्ले पाहिजे. तर एकीकडे भात लावला मी आणि एकीकडे माझं चाललं आहे दोडक्याची भाजी करायची. आणि अशी साधी सिंपल भाजी फक्त आपण केली तर ती नुसती भाजी भाकरी खायला पण नको वाटतं, त्यामुळे मग मी अशी चटणी वगैरे द साधी भाजी जी काही जास्त कोणाला दोडका आवडत असेल असं वाटत नाही मला, पण दोडक्यामध्ये पण खूप म्हणजे सर्व गुण संपन्न असा दोडका असतो, त्यामुळे दोडक्याची पण भाजी खाल्ली पाहिजे. त्यामुळे मग मी त्यासोबत काहीतरी असं चटणी वगैरे बनवत असते. आणि इथं काय झालं आहे माझं, जे काही ज्वारीचं पीठ आहे ते खूप म्हणजे खूप मोठं आलं आहे, त्यामुळे मग मी असं त्या ज्वारीच्या पिठाला गरम पाण्यात तिंबून घेते आणि मग त्याच्या भाकरी करते, म्हणजे ते थोड्याशा भाकरी व्यवस्थित होतील. खूप तिंबून घेऊन घेऊन मी याच्या भाकरी केल्या. तर आमची आजी वगैरे अशी करायची, पीठ जर असं मोठं आलं तर त्याला गरम पाणी त्या त्यात ओतायची आणि मग भाकरी करायची. ते म्हणतात ना, स्वयंपाक दोन माणसाचा असो किंवा दहा माणसाचा, जे काही सगळं करायचं असतं ते करावंच लागतं. भाजी भात भाकरी सगळं करावं लागतं. तर इथं मी तीळ घेतलेत, आता माझे भाकरी वगैरे पण झाल्यात आणि इथं मी तीळ घेतलेत, एक कच्चा असा टोमॅटो घेतला आहे आणि लसूण घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात चार. पण मी इथं म्हणजे सकाळ सकाळी भाजून ठेवले होते माझे शेंगदाणे, त्यामुळं मग मी तसेच घेतले. म्हटलं की थोडंसं तेलात असं परतून घेऊया, त्याने पण असे कुरकुरीत असे शेंगदाणे होतील. तर इथं सगळ्यात पहिले मी तीळ भाजून घेते, का तर मग नंतर दुसऱ्या जे काय आपल्याला भाजायचे त्यात थोडंसं तेल टाकावं लागणार, तिळात काही थो म्हणजे तेल टाकावं लागणार नाही, त्यामुळे थोडेसे तीळ भाजून घेते मी आणि बारीक गॅसवरच भाजायचे, नाहीतर ते खूप खूप असे सगळीकडे उडतात तीळ, त्यामुळे अगदी मंद गॅस केला आहे आणि त्याच्यावर तीळ मी भाजून घेते. तीळ छान भाजले की डायरेक्ट मी जे काही मिक्सरचं भांडं आहे त्यातच तीळ काढून घेतले. लगेच मी त्यात जे काही आपले शेंगदाणे आहेत ते पण छान म्हणजे परतून घेणार आहे. हे भाजलेले शेंगदाणे आहेत, पण मला असे ते तेलात तळलेले शेंगदाणे पाहिजेत, त्यामुळे ते शेंगदाणे मी परत थोडंसं तेल टाकून म्हणजे परतून घेणार आहे.
आणि दुसरे तिसरं काही भांडं भरवत बसायचे नाही, डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यातच हे सगळं काढून घ्यायचं. आणि आता शेवटी मी मिरच्या, लसूण आणि थोडा मिरच्या लसूण परतला की मग त्यातच मग जे काही टोमॅटो आहे ते पण असं मोठ्या गॅसवर परतून घेणार आहे. असं थोडंसं करपलं पाहिजे, म्हणजे असं छान असं फ्राय झालं पाहिजे. आता मिरच्या छान भाजल्या आहेत, जे काही टोमॅटो आहे ते पण छान भाजले गेले, तर ते आता सगळं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आणि थोडंसं म्हणजे थंड होऊ देणार आहे. अगदी खूपच गरम जर वाटलं तर मिक्सर असं म्हणजे मिक्सरमध्ये जास्त गरम पण वाटायचं नसतं, त्यामुळे म्हटलं की थोडं पाच मिनटं थांबा थांबूया आणि नंतरनं वाटण काढूया. तर अगदी चिमूटभर यात मी साखर, चवीपुरतं मीठ टाकले आणि इथं बघा आपली चटणी तयार आहे. याचं टेक्स्चर आहे ना, आपण जसं काही मोठा कूट करतो तसं करायचं. ही चटणी वाटताना आहे ना मिक्सर असा एकसारखा चालू नाही ठेवायचा, तो चालू बंद चालू बंद असा करायचा, जेणेकरून आपली टेक्स्चर छान येतं चटणीचं, म्हणजे अगदी बारीक नाही होत, अगदी अशी मीडियम छान राहते. तर इथं साधाच मी जिरे मोहरी तडका घे देऊन घेते चटणीला. तर साधी सोपीच रेसिपी आहे, पण जेवणात अशी जर एखादी चटणी वगैरे असेल तर जेवणाची रंगतच खूप छान म्हणजे रंगत येते जेवणाला. आणि एखादी जर न आवडती भाजी असेल तर त्यासोबत अशी एखादी चटणी केली तर ती न आवडती भाजीसुद्धा अशी भाकरी चुरून खाल्ली जाते, का तर ए सोबत खायला चटणी असते त्यामुळे. तर छान अशी चटणी आपली तयार झालेली आहे. तर पटापट असं किचन वगैरे मी आवरून घेते आणि आज म्हणजे उद्या मला हेअर वॉश करायचं आहे, त्यामुळे मग मी केसांना पण तेल वगैरे लावून घेते आता. तर कामं लवकर झाली की आपल्यासाठी पण वेळ काय देता येतो थोडासा. तशी चंपू चंपू माझे हेअर झालेत. चला तर मग बाय बाय सर्वांना, श्री गुरुदेव दत्त. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.